हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, गणेश जयंती आज आणि आज आमच्या धनुचो वाढदिवस आहे आणि राजान केले ना सरप्राईज सरप्राईज पार्टीचं आयोजन. थंडी येऊ लागता, आता आंघोळ केलं. श्रीशाक न्यायचा नाही, नको ना तू नाही नाही येत नाही येत वरती नाही येत आमच्याबरोबर. <laughs> तर श्रीषा पाठी लागला, कस्तुरी मी आणि श्रीषा. तर आता बर्थडे पार्टी. चला, आमची तयारी वगैरे झाली. श्रीषा इकडे चप्पल घालता तयार झाला. कस्तुरी या आम्ही चालला हॉलवर. हां हां फ्रॉक घालून बाईक माणची चप्पल घालता येत नाही. घाल गो का चप्पल. धनुक काहीतरी गिफ्ट घेऊ काय म्हणून घाईत घाईत लाव लक्ष्मी फॅशनमध्ये. शेठ दाखवा साधारण असं एखादं टॉप वगैरे काहीतरी घ्यायचा. तर पसंती काय होत नाही कस्तुरीची. तर ह्यो कस्तुरीने पसंत केलाय ना टॉप. आणि चला आता आपण जाऊया.
व्हिडिओ चालू आहे ना.
तर आपण बर्थडेसाठी टेम्पोच घेऊन इलाव. जाताना माणसा वगैरे कोण राहिली तर त्यांना घेता येतील. आणि गाडी घेऊन इकडे चैतन इलो. चला हॉलवर इलाव. तर हॉलवर हां हे बाईक माझ्या हत्ती आवडली आहेत आणि आपण हॉलवर इलाव. हॉलची सगळी सजावट वगैरे करून झालेली आहे. जेवढे आपली माणसं तेवढे खुर्च्या पण लावलेली होत. सरप्राईज द्यायचा बघूया आता. धनुक घेऊन ऋषी बाहेर गेलो आणि तो बरोबर टायमिंगवर येणार. तर ही एवढी पोरगी सगळी इली आहेत. चैतन इलो, ह्यो माणूस मुंबईसून इलो. हा सगळा डेकोरेशन वगैरे करून रेडी आहे. आणि मी जाऊन लगेच हा काय आणि चला आता आम्ही जात आहो त्या हळदी कुंकू आता करून येतो कस्तुरीचा कार्यक्रम. तर रस्त्याचं काम चालू आहे त्यामुळे शिशा घळेच ठेवला. कस्तुरी आणि मी लगेच मोटरसायकल घेऊन हळदी कुंकवाक जाऊन येतो. तर रस्तो असं सगळं खोदून ठेवलेलो हा. हे जे सी बी वगैरे इकडे उभे आहेत, त्यामुळे गाडी पलीकडे पलीकडेच लावली आणि इकडे आपण जात आहोत. हे हळदी कुंकू हा. हळदी कुंकू दुपारी होता, आपलं वेळ ॲडजस्ट झाला नाही म्हणून आता येलो. लेट झालो पण टायमावर आलो.
सांगितलं त्यांना बरं नव्हतं असं सांगितलं. मी दोनदा त्यांना सांगितलं.
होय ग गप राहू, मी हे करतोय शूट करतोय, नाही तर मी नेऊन दाखवी ना.
तर हळदी कुंकू झाला, कस्तुरीन पण आपला हळदी कुंकू राहुल आता दिल्यान. चला आता पुन्हा हॉलवर. तर आपली माणसं एक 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 गोळा होतात. हे काय जमत नाही हा, जमत नाही हा. तुझा काय करूया नक्की? तुझा बोरनान करूया. चैतन इकडे सेटिंग लावता पण त्याका काही जमत नाही हा.
ऑपरेटर मागे.
ए बाबा ऑपरेटरला घ्यावा, तुमका नाही जमणार आता, जेनो काम त्यानू. तर ग्रँड एंट्रीची टेस्ट होता. समोर असो एक हॅलोजन मारूचो हा आणि इकडनं धनू येतला. सगळी मंडळी गोव्यापासून आपली हजरत आणि आपण पण सगळेजण इलाव. चला तर इकडे मनीषा ते इला देववाणीचा सगळा तयारी चालली आहे. तर आपल्या एंट्रीच्या वेळेक हय किलेच नको हा, कारण आपल्या थीमवर बर्थडे करूचो हा, त्यामुळे सगळ्या पोरांका पाठी पाठवचा काम चालला. जावा सगळ्यांनी पाठी खेळा जावा, पाठी खेळा जावा. अरे ती पाठी मातल्यावर लॉनवर गेली. <laughs> श्रीषा. तर धनुक घेऊन ऋषीनी गेलो हा आणि ते आता येतात साधारण एक दहा मिनिटात येते, त्यामुळे इकडे घाई चालली आहे सगळी. अरे भरपूर उजेड, ती लाईट काढल्यावर होतले. तर हे आम्ही सगळे भावाकडे येईल आणि तिकडे बहिणी आहेत आणि यो आमचो फक्त बहीण भावांचो कार्यक्रम हा, बाकी अशी जास्त कोण माणसा नाही आहेत. तर महिला मंडळ वगैरे आम्ही सगळे इकडे थांबणार आहोत. चला चला लवकर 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 चला चला. हा तू येणार. तर अशी लाईट काढूची हा, अजून सगळीच काढूची हा. हे ही वरची राहिली बघ. आम्ही सगळी जण इकडे थांबणार आहोत. हे स्टॉप, आवाज बंद, लाईट काढलेली अगं प्रभा, आपटा नको एका मकार. तर सगळीकडे काळोख केलेलो हा आणि आता एंट्री होणार. तर हे सगळे काळोखात उभे आहेत, कोण दिसणार नाही. रॉ ओ तुझं रॉयल कलर आहे. वाट बघता हो धनू कधी येता. ऋषीन हॉर्न तर दिल्या ना, तर बघूया येता कधी तो. तर इकडे सगळी तयारी करून सगळीजण उभी आहेत, अर्धी कंटाळी दमलीनी बसली आहेत, अजून काही येत नाहीत, वाट बघता हो. धनू थांबला बाजारात. एक बंद कर बंद कर, चल बंद कर. इकडनं हॅलोजन मारूचो हा.
हा स्पॉट मारणार.
दशपुत्र समा कन्या दशधर्म समा सुता, यत्रैता पूज्यते तत्र रमन्ते सर्व देवता. म्हणजेच एक मुलगी दहा पुत्रासमान मानली जाते, कारण ती दहा पटीने अधिक धर्म आणि संस्कार पाळते.
ये पुढे.
त्यामुळे ज्या घरात मुलीचा जन्म होऊन सन्मान होतो तिथे साक्षात देवता मा भगवती वास करते. अशीच एक कन्या आज दिनांक बावीस जानेवारी दोन हजार सव्वीस पासून बरोबर पंचवीस वर्षा अगोदर म्हणजेच बावीस जानेवारी दोन हजार एक रोजी शंकर महादेव मिराशी यांचे सुपुत्र रविकांत आणि सुनबाई सौ रंजिता यांच्या पोटी जन्मास आली आणि बघता बघता पंचवीस वर्षांची झाली.
बाप पाटील.
तिचे लाड करता करता ती आमचे लाड करू लागली. आमच्या आईचंच प्रतिबिंब असलेली, जिच्या केवळ हसण्यानेच आमचं जग उजळणारी, ती म्हणजे स्वभावाने थोडी कडक पण मनाने एकदम मऊ, स्वभावाने थोडी कडक पण मनाने एकदम मऊ, तीच आपल्या सर्वांची लाडकी धनू, लाडकी धनू. नव चैतन्याचं गाणं, पौर्णिमेचं चांदणं, ब्रह्ममुहूर्तीचं स्वप्न म्हणजेच आमची बहीण, आमची धनू. धनू, आज या शुभप्रसंगी तुला तुझ्या आई वडिलांकडून, सर्व लाडक्या भावांकडून, बहिणींकडून, आत्यांकडून, वहिनींकडून आणि सर्व मित्रमंडळींकडून वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आमची धनू पंचवीस वर्षांची झाली. या मागील वर्षाचा कानोसा घेताना एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते, ती म्हणजे एकेकाळी शांत असणारी काहीशी लाजरी बुजरी धनू आज ताठ मानेने समाजात वावरताना आमच्या परिवाराचा, कुटुंबाचा मान देखील समाजात वाढवते. सर्व गुण संपन्न असलेली आमची धनू फुगडीच्या रूपाने महाराष्ट्रातल्या संस्कृतीचा जिवंत आविष्कार सादर करते आहे. त्यावेळी साक्षात धनू आज मात्र फुगडी मंडळ यशस्वीपणे चालवून लोककलेचा वारसा जपते, हे आमच्यासाठी अभिमानास्पदच.
तुझ्या फुगडीच्या गाण्यांमध्ये आम्हा भावांच्या नावाचा उल्लेख होतो तेव्हा ऊर अभिमानाने भरून येतो. धनु, आज तुझा वाढदिवस. तुला पुढील आयुष्यात खूप सारं यश मिळावं. या जगात वावरताना आपल्या आईवडिलांचा व परिवाराचा सन्मान प्रतिष्ठा वाढेल असंच आचरण तुझ्याकडून व्हावं. तुझी प्रत्येक कृती अशी असावी त्याचा अभिमान आम्हा सर्वांना वाटावा. तुझ्या कलेच्या आणि कर्तृत्वाच्या जोरावर तू उंच भरारी मारावीस. फुगडीच्या खेळात जसा एकमेकींचा हात घट्ट धरून आधार दिला जातो ना, अगदी तसाच आधार तू कुटुंबाचा व्हावीस. आम्हा भावांच्या नावाचा गजर कायमच तुझ्या गाण्यात गरजत राहावा. आपल्या माता पित्यांचा आदर अभिमान तुझ्या कर्तृत्वानं दिसावा. फुगडीच्या फेरासारखं तुझ्या आयुष्यात आनंदाने आणि उत्साहाने फेर धरावे आणि उत्तम निरोगी दीर्घायु आयुष्य लाभावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. धनु, तुला वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा.
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. चला आता पुढे सरप्राईज. हा चल आता चल. तर अशा प्रकारे बर्थडे झालो आणि आपली सगळी घरातली माणसं. चल आता सगळ्यांनी बसान घ्या. पोरांका बोला दे आता काय तर लय वेळ थंडवली. शिशा काय सांगता धनु रडता म्हणता. तर इकडे सगळेजण बसले आहेत. गाणी जरा वेळ स्टॉप करू सांगितली. पोरगी तुमशांग घालतात आणि बड्डेचो केक तरी इलो. धनग्या मागे तयारी करता. हा बड्डे श्रीशाक वाटतं आपलोच बड्डे आहे. तर फायनली धरूनची तयारी झाली हा. आणि सगळी माणसं इकडे बसली आहेत.
अरे गाणं आमका कॉपीरायटिंग क्लेम बसता. बाबू उठ आता, धनु तुझा बर्थडे आहे ना, धनु ते बसणार. उठ धनु, तुला घेणार नंतर. हा हा थांब थांब थांब, जा आतू बरोबर जा, आतू बरोबर जा. बर्थडेचा decoration.
Hello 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 hello. एकं नित्यं विमलमचलं सर्वत्र साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरुं तं नमामि. या संपूर्ण चराचरामध्ये, संपूर्ण ब्रह्मांडामध्ये जी शक्ती विचरण करते त्या रामरूपी शक्तीचे स्मरण करून आज या ठिकाणी आपली लाडकी धनु ताई हिचा वाढदिवस साजरा होत आहे. तर हिचा आज पंचवीसावा वाढदिवस, त्यामुळे सुरुवातीला पंचवीसाव्या वाढदिवसानिमित्त पंचवीस दिवे लावून तिचं ऑक्शन केलं जात आहे. काळाचे बांध फुटून जातील, काळाचे बांध फुटून जातील, वाहून जाईल सहवासाचे पाणी. काळाचे बांध फुटून जातील, वाहून जाईल सहवासाचे पाणी, तरीही ऋणानुबंध कायम राहतील, तरीही ऋणानुबंध कायम राहतील, कारण भिजत राहतील त्या फक्त आठवणी. अशा प्रकारेच हा छान पंचवीसावा वाढदिवस, आठवणींना उजाळा देणारा वाढदिवस साजरा होत आहे. आणि या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी धनुताई तुला आम्हा सर्वांकडून लाख लाख वाढदिवसाच्या शुभेच्छा. Hello hello hello.
Hello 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 hello. साजूक तूप आईचं दुसरं रूप, मायेचं साजूक तूप आईचं दुसरं रूप, काळजी रूपी धाक प्रेमळ तिची हाक, कधी बचावाची ढाल तर कधी मायेची उबदार शाल. भरलेलं आभाळ रित कराया तिचीच ओंजळ पुढे येईल, जागा जननीची भरून काढाया देवाने निर्मिली आई नंतर ताई. अशा आज लाडक्या धनुताई हिचा हा पंचवीसावा वाढदिवस साजरा होत आहे आणि या वाढदिवसानिमित्त आपण या ठिकाणी सर्वजण एकत्र जमलो आहोत.
हा दिसतात सगळी.
जन्मदिने ते शुभचिंतन अस्तु अद्य जन्मदिने ते वृत्त्यावह गायावह जन्मदिने ते वृत्त्यावह गायावह जन्मदिने ते दिने दिने वर्धस्व प्राप्त हि यश, दिने दिने वर्धस्व प्राप्त हि यश. तव मार्गे अस्तु सदा धवल प्रकाश, तव मार्गे अस्तु सदा धवल प्रकाश. शुभचिंतन अस्तु अद्य जन्मदिने ते, शुभचिंतन अस्तु अद्य जन्मदिने ते. नृत्यावह गायावह जन्मदिने ते, नृत्यावह गायावह जन्मदिने ते. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा तुला.
धन्यवाद.
नमस्कार. तुम्हाला श्लोक सगळ्यांना माहिती असणार. शिरो मे राघव पातु भालं दशरथात्मजा कौसल्येयो दृश्यो पातु विश्वामित्र प्रिय श्रुती घ्राणं पातु मखत्राता. म्हणजे नाक, कान, डोळे, जीभ, खांदे असे सगळे जे अवयव आहेत आपले, त्या अवयवांवरती आपण काय करणार आहोत? अर्पण, अक्षता अर्पण करणार आहोत. आता प्रत्येक शुभ गोष्टींमध्ये दशरथात्मजः कौसल्येयो दृशो पातु विश्वामित्र प्रियश्रुती घ्राणं पातु मखत्राता मुखं सौमित्रिवत्सलः जिह्वा विद्यानिधिः पातु कंठं भरतवन्दितः स्कन्दौ दिव्यायुधः पातु भुजौ भग्नेशकारमुखः करौ सीतापतिः पातु हृदयं जामदग्नजितं मध्यं पातु खरध्वंसी नाभिं जाम्बवदाश्रयः सुग्रीवेश कटिं पातु सप्तिनी हनुमत्प्रभु ऊरु रघुत्तम पातु रक्ष कुलविनाशकृत जानुनी सेतकृत पातु जंगे दशमुखान्तकः पादौ विभीषण श्रीद पातु रामोऽखिलं वपुः. एतां रामबलोपेतां रक्षाय सकृती पठेत सचिरायु सुखी पुत्री विजयी विनयी भवेत. असं बुधकौशिक ऋषीने प्रत्यक्ष शिवदेवतेने सांगितलेला हा श्लोक आहे की तिच्या आयुष्यातली सगळी सुख दुःख दूर होऊ देत आणि तिला आनंदी जीवन जगण्यासाठी आई भवानी तिला शक्ती, भक्ती आणि बुद्धी देवो आणि तिची साधनेमध्ये जलद आध्यात्मिक उन्नती व्हावी अशी सर्वांनी आपण त्या भवानी देवीच्या चरणी भावपूर्ण प्रार्थना करूया. नमस्कार.
काय काय म्हणता काय म्हणता रोशनी? थांब एक फोटो घेतो.
बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए,
जियो हजारों
साल ये मेरी
है आरज़ू. Happy birthday to you Dhanu, happy birthday to you Dhanu, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday Dhanu.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. ए पहिलं आधी हे कर, तिकडे काय तर सेटिंग कर.
दोघे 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 हात लाव, दोघे.
हॅपी बर्थडे म्हण. हा आधी बरं तो हात पुढे गेले.
ए थांब ना, ए उधर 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 से हाथ के ऊपर करा, उधर से हाथ ऊपर कर.
हो हो काढतो.
मोठे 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 अगदी बघ, अगदी बघ.
सोबत बोला. हा हा.
व्हिडिओ घालवतोय ना.
दोन हाताने हॅपी बर्थडे बोल. हॅपी बर्थडे.
तर सगळ्यांची गिफ्ट वगैरे देऊन झाली, सगळ्यांचेच काय फोटो काढता येले नाही. कस्तुरीने उभी राहिली आहेत आणि बहुतेक माणसं आता मागे जेवक गेली आहेत. आता आपण पण जेवक जाऊया, त्याच्यानंतर डान्स हा रोशनीचो.
आणि आमचं मग शेवटला
<laughs> बुजगावना डान्स.
मुंबईला
हा चला. हा
नंतर मी बरोबर दोघांचो होता.
हा इकडे कॅटर्सवाले वैतागाक लागले हत, जेवक माणसा बोलावले नी, सगळे जेवण झाले हत, आम्ही तेवढे थांबला. इकडे जेवणाची व्यवस्था आणि कॅटर्सवाल्याचा काम विशाल तकडे, विनू, ललित, चंदन. माझा जेवण घेऊन इकडे येईल. कस्तुरी इकडे, हे इकडे बसले हत आणि हे इकडे माणसा. नम्रता आम्ही चार वेळा तरी स्टेजवर बोलावला पण हिला नाही, पण जेवणाच्या बाबतीत मात्र एक नंबर. चला चला विशाल काय आहे तुका? बुधवार मेन म्हणजे वाढदिवस चुकीच्या वारा गेलो.
तोच विषय झालो हा, मतलब बिर्याणी असणार.
तर तुमचं काय म्हणणं? आमचा म्हणणं की वाढदिवस चुकीच्या वारा गेलो.
आम्ही काय होणार, आम्ही दुसऱ्या कोणाक तरी सांगला असता.
सगळ्यांचं जेवण झालं, हिने आधी घेऊन अजून सपत नाही. हा चल खा खा.
आणि
दत्त्याच्या ताट ताट कोलसवला, त्याच्यावर अंदाज फुल ताट भरून घेतलेले आहेत. हे सगळे शेवटी ठेवले ना.
जग वाढू नको, फक्त खुर्ची घेऊन थंय बसान रावाचा, कळला? माणसं येते तशी त्यांका सांगायचं आपणाक घ्यावा काय खावा काय खावा काय.
ए हेमंत काय काजीचे घर स्वतः काय काजीचे घर स्वतः काय? तर सगळ्यांचा जेवण झाला, शिशाचा अजून झाला नाही. शिशा भात संपलो ना बाबू? भात संपला, फक्त केक रवलो आणि ते वेपर्सच. तर चला जेवण तर झाला, आता पुढे जाऊया. सगळ्यात शेवटी आपली अंटी जेव केली आहे, ही आमची अंटी आहे. तर बर्थडे वगैरे झालो, सगळे जेव गेले आहेत, जे जेवले ते घरात गेले. इकडे आमची दीपा काकी थंडेली, थंडी तुफान लागता.
चला, आता आपण जेवून आलो आहे. अशा प्रकारे धनुचो वाढदिवस झालो आणि आम्ही चाललो घराक. चला, टाटा बाय बाय. आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा बघण्यासाठी बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद, टाटा बाय बाय.